मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये भरपूर असे लाभार्थी जागा नसल्यामुळे अपात्र होत आहेत, म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय म्हणजे ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, याचबरोबर जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयापर्यंत मदत करणे, यासाठी आज राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये पहिलेपेक्षा काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये कोणत्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, कशा पद्धतीने लाभार्थ्यांना घरकुल जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये अनुदान मिळू शकतो, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, Pandit Dindayal Upadhyay Gharkul Jaga Khadi अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामीण विकास विभागाअंतर्गत 14 ऑगस्ट 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता व्यवस्थित समजून घ्या, ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना कशा पद्धतीने हे जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य दिले जाणार आहे, यामध्ये कोण लाभार्थी पात्र होऊ शकतो याबद्दलची माहिती व्यवस्थित समजून घ्या. बघा, केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजनेत बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे करण्याचा निर्णय इथं 14 ऑक्टोबर 2016 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. आता योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना घरकुल जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना Pandit Dindayal Upadhyay Gharkul Jaga Khadi अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी 14 जुलै 2017 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. आता या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित समजून आलेलं असेल, पूर्वी 50,000 रुपये अनुदान दिलं जात होतं. आता यामध्ये बदल करण्यात आला. कधी? 16 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये यामध्ये परत 22 ऑगस्ट 2022च्या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी भूमिहीन लाभार्थ्यांना, बघा, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी अर्थसहाय्य करण्यासाठी मुद्रांक शुल्क जो आहे 1000 आकारणी, मोजणी शुल्कामध्ये 50% सवलत लागू करण्यात आली. आता त्यानंतर 1 लाख रुपये जो अनुदान आहे 6 फेब्रुवारी 2024 या शासन निर्णयान्वये घेण्यात आलं. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे बघा, 500 चौरस फूट 1 लाख रुपयापर्यंत अनुदान या ठिकाणी वाढ करण्यात आलेला आहे. म्हणजे 500 चौरस फूट घरकुल जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयेपर्यंत अनुदान या ठिकाणी लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा 1 लाख रुपयापेक्षा कमी जी जागा असेल तेवढे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे, अशी सुधारणा आजपासून करण्यात आली आहे. हा पॉईंट समजून घ्या. आता इथे तुम्हाला काही लाभार्थ्यांना समजलं नसेल, व्यवस्थित समजून घ्या. जर तुमच्या गावामध्ये 1 लाख रुपयाला एक प्लॉट असेल, बरोबर, 1 लाख रुपयाला एक प्लॉट असेल तर तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार, बरोबर. जर या ठिकाणी 1 लाख रुपयापेक्षा कमी जागा त्या ठिकाणी प्लॉट असेल, आता उदाहरणार्थ तुमच्या गावामध्ये 50,000 रुपयाप्रमाणे प्लॉट असेल, आता काही ग्रामीण क्षेत्रामध्ये 50,000 रुपये रेट आहे. आता बघा, 50,000 रुपये असेल तर तुम्हाला इथं 1 लाख रुपये मदत मिळणार नाही, तर इथं 50,000 रुपये मदत तुम्हाला मिळेल. आपण फक्त उदाहरण समजून घेतलं आहे. 80,000 रुपये जर या ठिकाणी प्लॉटची रेट असेल तर तुम्हाला 80,000 रुपये मिळणार. जर 75,000 रुपये असेल तर 75,000 रुपये मिळणार. जर त्यापेक्षा कमी असेल तर कमी मिळणार आणि 1 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्याची जी मदत आहे किती मिळणार, 1 लाख रुपये मिळणार, हे मात्र नक्की आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे बघा, यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोणते लाभार्थी वंचित राहू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील, यामध्ये ज्या काही राज्य सरकारच्या विविध योजना आहेत, यामध्ये रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, त्यानंतर ज्या काही विविध यामध्ये परत एक योजना ॲड करण्यात आली, मोदी आवास घरकुल योजना. ज्या ज्या योजनेमध्ये पात्र आहेत लाभार्थी घरकुल योजनेसाठी, त्यांना जागा नसल्यामुळे ते लाभार्थी अपात्र होत आहेत. म्हणून आता बघा या ठिकाणी जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहू नयेत म्हणून सुरू करण्यात आलेल्या Pandit Dindayal Upadhyay Gharkul Jaga Khadi अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस खालीलप्रमाणे सूचना निर्देश देण्यात येत आहे. आता बघा काय निर्देश देण्यात आले, एक दोन आपण पॉईंट व्यवस्थित समजून घेऊया. यामधला अ पॉईंट आहे, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये च्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय असून लाभार्थ्यांनी जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे, यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्री व्यवहार, बिनशर्तीचे दर, गावठाणीतील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा व लाभार्थ्यां यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींचा विचार करून जागा दराबाबत निर्णय घेण्यात यावा. हा तुमचा काम नाही, हे जे काम आहे तालुका स्तरीय समितीचं सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला 1 लाख रुपये देण्यात येतंय, तर 1 लाख रुपये हे कशा पद्धतीने मिळणार? जर जागेची किंमत तिथं कमी असेल तर तुम्हाला किंमत रक्कम जी असेल ती कमी मिळणार, पण इथं जास्त किंमत असेल तर जास्त तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही, 1च लाख रुपये मिळणार, हे मात्र ध्यानात ठेवा. त्यानंतर यामधला ब पॉईंट सांगण्यात आलेला आहे, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे, व्यवस्थित समजून घ्या. या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्यांनी जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर जी काही अग्रीमेंट सेल आहे ते दर जे काही अर्थसहाय्य आहे, रक्कम आहे, लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्याने सदर अनुदेय रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी या ठिकाणी बघा करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीचे या ठिकाणी काम आहे, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा क पॉईंट देण्यात आलेला आहे. प्रत्येक लाभार्थ्याने हा आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा बरं काय, ज्यांना घरकुलसाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांनी. पुढे व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. जर जागा त्या गावामध्ये उपलब्ध नसेल तर काय व्हायला पाहिजे, जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत यांचा विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन बघा G+1, G+2, G+3, G+4 पर्यंत बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्यांची एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात, परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत रुपये 1 लाखपेक्षा जर जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय राहील, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र येऊन गृहसंकुले किंवा बहुमजली गृहसंकुले म्हणजेच हाऊस अपार्टमेंट यासाठी एकूण लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात, परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत 1 लाख रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामधला शेवटचा पॉईंट आहे ई, हा समजून घ्या. बघा या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना पण 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी रुपये 1 लाख रुपये म्हणजेच याच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुदेय असून किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरिता मूलभूत नागरी सुविधा जसे की जोड रस्ता, अंतर्गत रस्ता, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इत्यादीसाठी खरेदी करण्याकरिता अतिरिक्त 20% जागेसाठी अर्थसहाय्य अनुदेय राहील, असा सुद्धा या ठिकाणी पॉईंट सांगण्यात आलेला आहे. बघा 20% अतिरिक्त जागेसाठी अर्थसहाय्य अनुदेय राहील. हा खर्च Pandit Dindayal Upadhyay Gharkul Jaga Khadi अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागविण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता बघा त्यानंतर अतिरिक्त 20% अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेल्या क्षेत्र हे सामूहिक राहील. हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येईल, तथापि त्याची मालकी अंतिम ग्रामपंचायतकडे राहील असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे याची मालकी कोणाकडे राहील? ग्रामपंचायतीकडे राहील. जर तुम्हाला हा शासन निर्णय पाहिजे असेल तर आपण टेलिग्राम ग्रुपवरती हा शासन निर्णय पाठवणार आहोत, त्या ठिकाणी जा, हा शासन निर्णय डाउनलोड करून घ्या. जर तुम्हाला या संदर्भात व्यवस्थित माहिती जर पाहिजे असेल तर पंडित दीनदयाळ घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्यासाठी या संदर्भात पूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. यामध्ये आपल्याला अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, लाभ कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. घरकुल संदर्भात स्पेशल प्लेलिस्ट एक आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ज्यांना घरकुल संदर्भात विविध माहिती पाहिजे असेल ते त्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ पाहू शकतात आणि त्यांची जी काही समस्या आहे ते समस्या सहजरित्या सोडू शकतात. मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.